Purandar येथे होणाऱ्या नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध दिवसेंदिवस तीव्र होत चालला. सात गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी कुंभारवळण आणि एखतपूर परिसरात सुरू असलेले ड्रोनद्वारे जमिनीचे सर्वेक्षण रोखले. आमची संमती नसताना जमिनीची मोजणी का करता, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना थेट विचारला. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, पारगाव, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, खानवडी अशा सात गावात विमानतळ प्रकल्प करण्यात येणार असून यासाठी 2832 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. मात्र प्रकल्पाला सातही गावातील शेतकऱ्यांनी सुरुवातीला कडाडून विरोध केला. या आंदोलनादरम्यान गावकरी आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. गावकऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की त्यांच्या जमिनींवर कोणताही सर्वे किंवा मोजणी त्यांच्या परवानगीशिवाय मान्य केली जाणार नाही. प्रकल्पग्रस्त सात गावातील नागरिकांनी सर्वेक्षणासाठी आणलेले ड्रोन थांबवून आंदोलनाचे तीव्र रूप घेतले. परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता.